नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आळंदीमध्ये आत्ता आपण आहोत आणि मंदिरात आहोत आणि खरं तर निमित्त खूप खास आहे. मुक्ताई हा नवा सिनेमा तुमच्या भेटीला येतोय आणि माझ्यासोबत आत्ता tejas barve आहे. tejas, स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये तुझं आणि फार वेगळ्या भूमिकेत तू आम्हाला बऱ्याच दिवसांनी पाहायला मिळतोस, संत ज्ञानेश्वर माऊलींच्या भूमिकेत. सो काय वाटतंय तुला आणि आत्ता जे काय फिलिंग आहे, एवढी सगळी माणसं येऊन भेटतायत तुला, कसं वाटतंय आळंदीत येऊन?
आळंदीत येऊन नेहमीच फार छान वाटतं, कारण मी लहान असल्यापासून आळंदीत येतो आणि दरवेळी एक वेगळा अनुभव मी जोडीला घेऊन जातो माझ्या. आजचा अनुभव फारच दैवी आणि फारच वेगळा आहे, कारण आत्ता जो एक कार्यक्रम इथे पार पडला तर त्यामध्ये आमच्या भूमिका आम्ही वेशभूषेमध्ये लोकांसमोर आलो आणि लोक अक्षरशः आम्हा सगळ्यांच्या पाया पडत होते. पण मला एक फार छान वाटतं की तो मान किंवा तो सगळा आदर हा आम्हाला नसून तो माऊलींना आहे आणि त्याचं निमित्त आम्ही सगळे ठरलोय. तर कुठल्याही कलाकारासाठी मला वाटतं हे निमित्त होणं सुद्धा फार मोठी गोष्ट आहे.
बरोबर. पण ज्या जेव्हा तू एंट्री घेतलीस तेव्हा खरं तर आम्ही तुला ओळखूच शकलो नाही की हा tejas आहे. फार वेगळा अ, म्हणजे तो लुक आहे तुझा. तू स्वतःला जेव्हा त्या लुकमध्ये, त्या पेहरावात पाहिलं असशील, काय स्वतः अनुभवलंस, काय वाटलं तुला स्वतःला?
असं एका थोडक्या शब्दांमध्ये खरं सांगणं अवघड आहे ते, पण फार छान वाटत होतं मला आणि मला खरं तर विश्वास बसत नव्हता की अच्छा हा मीच आहे. आणि त्याचबरोबर ही गोष्ट मी आधीपासूनच केली होती की मी कंप्लीट सरेंडर केलं होतं त्या भूमिकेला, माऊलींना. त्यामुळे मला वाटतं की ते सगळं जे आपण जादू म्हणूयात त्याला, सो ती सगळी जादू माऊलींनी घडवून आणलेली आहे, त्यांची किमया आहे ती.
नक्कीच. पण अ, कधी निमित्त होतं आळंदीत यायचं किंवा वारकरी संप्रदायाशी काही कनेक्शन होतं जे खरं तर आधीपासनं होतं आणि आज ही भूमिका मिळाल्यावर तुला काहीतरी ते कनेक्शन वाटतंय, असं झालंय काही?
हो हो, मी मी पुण्याचा आहे, त्यामुळे पालख्या दरवर्षी येतातच. तर मी कधी वारी केलेली नाही आहे, पण मी थोडासा जो एक अंतर असतं, थोडंसं अंतर असतं, मी वारीसोबत लहानपणापासून केव्हा तरी असं जातो आईबाबांबरोबर वगैरे. पण आळंदीमध्ये मी खूप लहानपणापासून येतोय आणि त्यामुळे आळंदी आणि या परिसराशी एक फार जुनं कनेक्शन माझं आहे. आणि मी मगाशी म्हटलं तसं की दरवेळेला एक नवा अनुभव मी जोडीला घेऊन जातो, तसा आजपर्यंतचा हा अनुभव जो आहे, आजचा अनुभव खरंच दैवी आहे आणि हा कुठल्याही कलाकारांनी मनात साठवून ठेवावा असा अनुभव आहे आणि तो आज मी सोबत घेऊन जातोय माझ्या.
नक्कीच. पण खरं तर जेव्हा तुम्ही प्रदक्षिणा घालत होतात मंदिराला, कुठेतरी अचानक येऊन सगळेजण पाया पडायला लागले. तोपर्यंत तुम्ही छान प्रदक्षिणा घेऊन त्याचा एक वेगळा अनुभव घेत होतात. अचानक पाया पडायला लागल्यावर काय मनात आलं सगळ्यात पहिल्यांदा, की आता खूप मोठी जबाबदारी आहे, लोकं त्या भूमिकेत ऑलरेडी तुला बघायला सुरुवात झाली आहे. आज फक्त कॅरेक्टर रिव्हील झालं असताना एवढं आहे, नंतर जेव्हा पडद्यावर येईल तेव्हा खरं तर आणखीन जबाबदारी असेल खूप मोठी.
बिलकुल बिलकुल.
खरं तर छान वाटण्यापेक्षा, बरोबर आता खरं सांगितलं तुम्ही, छान वाटण्यापेक्षा ती जबाबदारी जास्त आहे आणि त्या जबाबदारीचं दडपणही येतं. तर मी मगाशी म्हटलं तसं की ती जबाबदारी पण वाटत होती आणि ते माध्यम होतं, तो मान आणि त्या सगळ्या गोष्टी माऊलींसाठी होत्या आणि आम्ही माध्यम होतो फक्त त्याचं. तर माध्यम होणं फार छान आहे.
पण अ, खरं तर या सिनेमाचं नावही संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई असं आहे. सो कुठेतरी ना ते नातं फार म्हणजे भावंडांचं नातं असलं तरी गुरु शिष्याचं नातं आहे आणि बरीच त्याला जोड आहे. सो ते जेव्हा नेहा आणि तू अ, एकमेकांसोबत च- चर्चा केली असेल या बाबतीतली, काय दोघांमध्ये नेमकी चर्चा झाली असेल की आता कसं साकारायचं, आणि ह्याच्या आधी कधी एकमेकांशी बोलणं झालेलं का या निमित्ताने तू आणि ती पहिल्यांदा भेटला?
नाही, मी आणि नेहा एका कॉलेजचेच आहोत, एस पी कॉलेजचे आम्ही दोघं. प आम्ही आधीपासून ओळखत होतो, पण आम्ही या भूमिकेच्या निमित्तानं आम्ही खूप चर्चा केली होती. आम्हाला एक गोष्ट जाणवली की माऊली आणि मुक्ताई हे फक्त बहीण भाऊ नाही आहेत, त्यांच्या नात्याला खूप कंगोरे आहेत, खूप पैलू आहेत आणि ते पैलू आम्ही उलगडून दाखवण्याचा प्रयत्न या चित्रपटात केला आहे.
पण जसं तू म्हणालास की पैलू उलगडतोयस, पण कुठेतरी त्या कॅरेक्टरचा अभ्यास करणं फार महत्त्वाचं असतं जेव्हा एवढं मोठं कॅरेक्टर तुमच्या वाट्याला येतंय. सो काय सांगशील की अ, ते कॅरेक्टर अभ्यास करताना कुठल्या गोष्टी चाच पडल्यास, का दिग्पाल दादांनी जे वर्कशॉप घेतलं त्याच्यातच तुमचं सगळं काही झालंय अभ्यास?
नाही नाही, दादांनी तर वर्कशॉप घेतलंच, त्याचबरोबर आम्ही शामराव जोशी सरांसोबत सुद्धा वर्कशॉप केली. आम्ही काही दिवस सज्जनगडावर आयसोलेशनमध्ये गेलो होतो, आम्ही फोन बिन काही नेलेला नव्हता. सो आम्ही ती गोष्ट केली. तर त्याचबरोबर अभ्यास केला तो ज्ञानेश्वरीचा अभ्यास केला, भगवद्गीता वाचली. सो अशा अनेक गोष्टी केल्या होत्या. पण मला एका एका ठिकाणी येऊन मला ही गोष्ट कळली होती की एका घोटात मी समुद्र नाही पिऊ शकणार आहे, कारण माऊलींनी जे काम करून ठेवलंय ते इतक्या लवकर आत्मसात होईल मला इतकं सोपं नाही आहे ते. पण याचं उत्तरही मला माऊलींनीच दिलं. ते म्हणले की जेव्हा तुम्ही देवाला शरण जाता किंवा तुमच्या गुरूंना शरण जाता तेव्हा गुरु योग्य ते करून घेतात तुमच्याकडनं. सो हे उत्तर मला ज्ञानेश्वरीतच मिळालं आणि मी त्याच पद्धतीने सगळं काम केलं.
पण या निमित्ताने ज्ञानेश्वरी वाचलीस की तू म्हणतोस तसं की आळंदी आणि तुझं कनेक्शन आधीपासूनच आहे, सो ज्ञानेश्वरी वाचण्याचा योग आधीपासून झालेला होता?
आधीपासून फारसं कधी आलेलं नव्हता योग. या निमित्तानं मी खूप अभ्यासपूर्वक ज्ञानेश्वरी वाचली आणि मला फार छान वाटलं की आपल्याकडे इतकं मोठं ज्ञान आहे. तर या चित्रपटाच्या निमित्तानं मला वाटतं की जास्तीत जास्त प्रेक्षकांनी, त्यांच्या मुलांनी ज्ञानेश्वरी वाचावी आणि ते एक मला वाटतं की ती एक सुरुवात जरी झाली ना की आपलं जुनं जे ज्ञान आहे, आपल्याकडचं ज्ञान आहे, तर ते पुन्हा एकदा नव्याने जर उलगडायला सुरुवात झाली ना, ते मला वाटतं की ते आमच्या चित्रपटाचं यश असेल.
नक्कीच. पण आपण म्हणतो ना तो तो वेश साकारल्यानंतर तो वेश जेव्हा तुम्ही परिधान करता, तर तो ज्ञानेश्वर माऊलींचा जेव्हा वेश परिधान केला होतास, काही गोष्टी आपण कटाक्षाने पाळतो. कुठली गोष्ट तू आवर्जून तो जेव्हा वेश सेटवर किंवा कधीही जेव्हा परिधान करत असशील तेव्हा कुठली गोष्ट कटाक्षाने पाळतो?
अ, एकतर आब राखणं हे फार महत्त्वाचं आहे त्या भूमिकेचा, त्या वेशभूषेचा. मी आब राखण्याचा प्रयत्न करतो, बाकी सगळं जे आहे ते माऊली करून घेतात.
नक्कीच. पण आज जेव्हा इथे आलेला आहात, माझ्या मते ती भावंड तुम्ही सगळी, नेहा असू दे, अक्षय असू दे, अ, पारस असू दे, हे सगळेजण जेव्हा तुम्ही एकत्र येतात अ, तेव्हा एक वेगळं तुमच्यामध्ये एक वेगळा बॉन्ड असेल, कदाचित सेटवरचा असेल, आत्ता एकत्र आल्यानंतरचा असेल. अ, एकत्र आल्यानंतर ते भावभावंडांमधलं तुमचं एक आता मैत्रीचं नातं सगळ्यांचं तयार झालंय का? कारण खूप छान भूमिका साकारायला मिळतात तुम्हाला, त्याच्यातही तो गोडवा असला पाहिजे. सो एकमेकांची ओळख झाली आता सगळ्यांची?
बिलकुल बिलकुल, अगदी छान ओळख झाली आहे आणि अ, खूप घट्ट मैत्री खरं आमची या सगळ्या प्रोसेसमध्ये झाली आणि मला वाटतं की ती लाईफटाईम राहील आता. आणि अ, मी ॲक्च्युली या कुटुंबासोबत म्हणजे दिग्पाल दादासोबत आधीपासून काम करतोय, त्यामुळे मी या कुटुंबाचाच भाग आहे आणि नवीन नवीन लोकं या कुटुंबात आता ॲड होत जात आहेत. अ, अक्षय ॲड झालेला आहे, नेहा ॲड झाली आहे, तर मला वाटतं की आमचं कुटुंबसुद्धा आता वाढतंय, त्यामुळे ते फार छान वाटतं मला.
एक जाताना आवर्जून तुला गोष्ट मी विचारेन, कारण हे बऱ्याच अभिनेत्यांचं असतं किंवा अभिनेत्रींचंही असतं. जेव्हा तुमच्या अ, सौंदर्यामध्ये एक गुण तुम अ, एक जे काही गोष्ट असते जी सौंदर्यामध्ये तुमची एक खास ॲडिशन असते, ती म्हणजे आता तुझे डोळे हे वेगळे आहेत. तर अ, आपल्याला म्हणतो ना की आपल्याला मग सिलेक्टिव्ह भूमिका मिळत राहतात किंवा आपल्याला भीती वाटते की आता ह्या भूमिका आपल्याला मिळतील की नाही. चरित्र भूमिका साकारताना कुठेतरी ते मध्ये येणार होतं असं तुला वाटलेलं जेव्हा दादाने विचारलं तेव्हा?
अ, ते दादालाच वाटलं होतं आणि त्याचं सोल्युशन पण त्यांनीच काढलं होतं, त्यामुळे मला फार काही कष्ट नाही पडले. मी यातच खुश होतो की मला माऊलींची भूमिका साकारायला मिळते.
येस, आणि माझ्या मते आज भरपूर काय काय घेऊन जाल, प्रेक्षकांचं एवढं प्रेम तर मिळालंच आहे. सो आत्तासाठी thank you so much आणि पुन्हा भेटूया. खूप खूप शुभेच्छा.
नक्की. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.